मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातला छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर याची निवडणूक जाहीर झाल्यापासून उत्सुकता शिगेला लागली होती. त्याचं उमेदवारी अर्ज मागे घेण्याची देखील मुदत संपून गेलेली आहे. या निवडणुकीमध्ये प्रबळ असे दोन पॅनल तयार झालेले आहेत. एक भारतीय जनता पक्ष शिवसेना यांचा तानाजीराव थोरात यांनी एक पॅनल केला, म्हणजे छत्रपती बचाव पॅनल असा एक तयार केला. तर अजित पवार यांच्या गटाचा जय भवानी पॅनल भवानीनगर असा एक पॅनल तयार करण्यात आला बघा. आणि या पॅनलच्या माध्यमातून आता सध्या निवडणूक लढवण्याचं काम सध्या सुरू आहे. म्हणजे आता प्रचार शिगेला जाईल, टोकाला जाईल, प्रचाराची मुदत देखील फार मोठी अशी मुदत आहे. मग यामध्ये आपल्याला बघता येईल की कुणाचं पारडं जड होईल किंवा काय होईल याच्यावरती आपण वेळोवेळी व्हिडिओ तर आपण बनवतच राहणार आहोत. परंतु जे पॅनल झालेत दोन्ही, तर त्या पॅनलमध्ये कोणाचे किती उमेदवार आणि कोण कोण उमेदवार आहे, तर याच विषयाची आज चर्चा. म्हणजे जय भवानी पॅनल अजित पवार गटामध्ये किती उमेदवार आहेत, कोण कोण उमेदवार आहे आणि तानाजी थोरात यांचा जो छत्रपती बचाव पॅनल आहे याच्यामध्ये किती उमेदवार आहेत, कोण कोण आहे, त्याच विषयाची आज चर्चा करणार आहोत आपण. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, आपण आता सगळ्यात अगोदर म्हणजे सुरुवातीला आपण जो अजित पवारांच्या पॅनलला विरोधी पॅनल आहे तानाजीराव थोरात यांच्या पॅनलची गटनिहाय उमेदवारांची यादी आपण पाहणार आहोत बघा. आणि त्यांना विरोध कोण कोणाकोणाचा आहे, म्हणजे ह्या पॅनलचं कोण, त्या पॅनलचं कोण, असं एकंदरीत आपण यादी पाहणार आहोत. तर चला सर्वप्रथम आपण तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, गट म्हणजे या कारखान्याचे सहा गट आहेत आणि हा गट क्रमांक एक लासुर्णे, म्हणजे लासुर्ण्याचा जो मतदारसंघ येतो कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये बघा, या गट गट क्रमांक एक लासुर्णे यामध्ये बघा तानाजी थोरात यांचा उमेदवार गटाचा आहे संजय सोमनाथ निंबाळकर आणि प्रताप मोहनराव पवार हे दोन उमेदवार आहेत. तर इकडे बघा जय भवानी पॅनलचे जे आता पृथ्वीराज जाचक ज्यांना आपण पॅनल प्रमुख म्हटलं जातं, तर ते बघा पृथ्वीराज साहेबराव जाचक आणि शरद शिवाजीराव जामदार अशी हे गट म्हणजे कारखान्याचा गट क्रमांक एक मध्ये लासुर्णे या गटातून ही निवडणूक होणार आहे. बघा आता गट क्रमांक दोन दोन येतो संसर, म्हणजे संसर मध्ये बघा संसर मध्ये तानाजीराव थोरात यांच्या गटाचे बघा म्हणजे जे छत्रपती बचाव पॅनलचे संग्राम दत्तात्रय निंबाळकर आणि दुसरे उमेदवार आहेत अभयसिंह विठ्ठलराव निंबाळकर. हे झाले दोन म्हणजे संसर गटातनं थोरात तानाजी थोरात यांच्या गटाचे. तर अजित पवार गटाचे ह्यांना जो विरोध आहे, विरोध एकमेकाला विरोधी विरोध, तर अजित पवार गटाचे बघा रामचंद्र विनायक निंबाळकर आणि शिवाजी रामराव निंबाळकर हे दोन्हीला दोन असे विरोधी एकमेकाचे झाला. आता तिसरा गट क्रमांक आहे तिसरा उद्धट, म्हणजे जो तावशीच्या शेजारी येतो ज्याला आपण उद्धट तावशी असं म्हणतो. तर यामध्ये बघा तानाजी थोरात यांच्या पॅनलचे उमेदवार आहे करणसिंह अविनाश घोलप आणि दुसरे उमेदवार आहेत तानाजी साहेबराव थोरात. आता याच्यात विरोधी गटाचे बघा म्हणजे दोन दोनच उमेदवार आहेत. विरोधी गट जर बघितला म्हणजे अजित पवार गटाचा उमेदवार आहे पृथ्वीराज श्रीनिवास घोलप आणि दुसरा गणपत सोपान कदम. म्हणजे इकडे करण सिंग घोलप तर इकडे पृथ्वी सिंग पृथ्वीराज घोलप, म्हणजे असे एकमेकाला विरोध आहे. आता चौथा गट आहे गट क्रमांक चार लासुर्णे. लासुर्ण्यामध्ये बघा याच्यामध्ये बघा गट क्रमांक चार हा अंथुर्णे, लासुर्णे नाही सॉरी लासुर्णे खालचा आहे, शेवटी आहे, परंतु हा गट क्रमांक चार हा अंथुर्णे आहे. अंथुर्णे अंथुर्ण्यामध्ये बघा लासुर्णे हा एक नंबरला आहे, तो झाला. आता अंथुर्णे, अंथुर्ण्यामध्ये बघा विरोधी म्हणजे छत्रपती बचाव पॅनलचे म्हणजे तानाजी थोरात यांचं उमेदवार राजेंद्र कुमार बलभीम पाटील एक आणि दुसरा बाळासो भगवान झगडे. हे झाले गट क्रमांक चार अंथुर्णे मधले. आता अजित पवार गटाचे बघा विठ्ठल पांडुरंग शिंगाडे आणि दुसरा उमेदवार प्रशांत दासा दराडे आणि तिसरा उमेदवार बघा अजित हरिश्चंद्र नरोटे. म्हणजे तीन उमेदवार आहेत ह्याच्यामध्ये, परंतु या विरोधी पॅनलला दोनच उमेदवार मिळाले, तिसरा उमेदवार मिळालेला नाही. आता सोनगाव गट क्रमांक पाच, सोनगाव गटामध्ये बघा तानाजी थोरात यांच्या पॅनलचे रवींद्र भीमराव टकले हे एकमेव उमेदवार, म्हणजे सोनगाव गट क्रमांक पाच ह्याच्यामध्ये तीन उमेदवार आहेत, परंतु यांच्याकडून सध्या एकच उमेदवार आहे. आणि अजित पवार गटाकडून बघा तीन उमेदवार आहेत, त्यांची नावं बघा अनिल सीताराम काटे, दुसरं बाळासो बाळासाहेब बाबूराव कोळेकर, तिसरं आहे संतोष शिवाजी मासाळ. हे तीन उमेदवार आणि इकडं एकच उमेदवार आहे. आता गट क्रमांक सहा, आता गट क्रमांक सहा बघा त्याच्यात देखील तीन उमेदवार आहेत. गट क्रमांक सहा म्हणजे बारामती परिसरात येतो गुणवडी भाग, गुणवडीचा असा पट्टा येतो तो बारामतीतला येतो. तर गट क्रमांक सहा मध्ये बघा विरोधी पॅनल म्हणजे तानाजीराव थोरात यांचा छत्रपती बचाव पॅनल कडून बघा नितीन अशोक काटे, म्हणजे नितीन अशोक काटे हा एकमेव उमेदवार आहे. तर अजित पवार गटाचे बघा तीन उमेदवार आहेत त्यांचे गुणवडी सहा मध्ये, कैलास रामचंद्र गावडे, दुसरा स सतीश बापूराव देवकाते आणि तिसरा निलेश दत्तात्रय टिळेकर असे एक यांचे तीन उमेदवार झाले. आणि या गटाला मात्र यांचे एकच उमेदवार. आता बघा अनुसूचित जातीचा नाही, अगोदर आपण ब वर्गाचं बघूया. म्हणजे अनुसूचित जाती देखील आहे, पण ब वर्ग ज्याला आपण काय म्हणतो, ब ब वर्गामध्ये बिगर नाही, ब वर्ग म्हणजे बिगर सहकारी ऊस उत्पादक संस्था म्हणजे ब वर्गामध्ये येत आहे. ब वर्ग बिगर सहकारी म्हणजे सहकारी संस्था ज्या असतात त्या संस्थेतनं एक प्रतिनिधी असतो. तो बघा थोरात यांच्या गटाकडून सत्यजित भाऊसाहेब सपकळ, सत्यजित भाऊसाहेब सपकळ हे थोरात गटाकडून आहेत. तर अजित पवार गटाकडून बघा अशोक संभाजीराव पाटील, अशोक संभाजीराव पाटील हे अजित पवार गटाकडून आहेत. आता अनुसूचित जाती जमाती आलं बघा, अनुसूचित जाती जमातीचा एक प्रतिनिधी असतो, दोन प्रतिनिधी असतात, परंतु थोरात गटाकडे सध्या तरी एकच प्रतिनिधी आहे. आणि नाही एकच प्रतिनिधी असतो दोन्ही गटाचा, एक एक असतो. महिला राखीवच्या दोन असते, त्या दोन असतं, परंतु अनुसूचित जाती जमातीचा एकवीस मध्ये एकच असतो. तर थोरात गटाचा आहे बाळासाहेब उर्फ भाऊसो गुलाब कांबळे, कांबळे आणि त्याला विरोध देखील दुसरा कांबळेच आहे अनुसूचित जाती जमातीतनं बघा मंथन बबनराव कांबळे, म्हणजे कांबळेला कांबळेच विरोधात आहे. आता महिला राखीव बघा, म्हणजे महिला राखीवचे दोन पद असते महिला राखीव. आता थोरात गटाकडून बघा म्हणजे छत्रपती बचाव पॅनल कडून सीतारामचंद्र जामदार ह्या एक झाल्या सौ, आणि दुसऱ्या सौ पद्मजा विराज भोसले या दोन झाल्या. आता यांना विरोध अजित पवार गटाच्या माधुरी सागर राजपुरे आणि सुचिता सचिन सपकाळ या दोन झाल्या. आता बघा इतर मागास वर्ग गट असतो म्हणजे भटक्या जाती व जमाती विशेष मागासवर्ग आपण ज्यांना म्हणतो विशेष मागासवर्ग, तर त्या विशेष मागासवर्गामधून जे थोरात आहेत त्यांच्या गटातून आहेत तुकाराम गणपत काळे आणि अजित पवार गटातून आहेत योगेश बाळासाहेब पाटील. तर हे भटके विमुक्त जाती जमाती म्हणजे या गटातून आहेत. तर बघा आता या निवडणुकीचं कामकाज जे आहे, निवडणूक अधिकारी बारामतीला बसतो आणि निवडणूक अधिकारी म्हणून बारामतीचे जे प्रांत आहेत वैभव नावडेकर हे या निवडणुकीला प्रांत अधिकारी आहेत. आणि ही जी निवडणूक आहे दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंत म्हणजे पाच वर्षासाठी ही निवडणूक आहे. आता बघा पॅनल जाहीर झालेले आहेत. आता निवडणूक म्हणजे प्रचाराला देखील रंगत येणार आहे. तर या प्रचाराच्या देखील रंगतीच्या देखील आपण वेळोवेळी बातम्या प्र-, प्रसिद्ध म्हणजे करणार आहोत. त्याचे व्हिडिओ देखील, त्याच्या मुलाखती देखील आपण घेणार आहोत. आपण काल जे छत्रपती बचाव पॅनल आहे तानाजी थोरात यांची मुलाखत काल हे केलेली आहे, प्रसिद्ध केलेली आहे. त्यात आपण पृथ्वीराज जाचक यांची देखील मुलाखत घेणार आहोत. तसंच त्यांचे जे पॅनलचे जे काही लोक इतर सदस्य असतील यांची देखील आपण मुलाखत घेणार आहोत. तर बघा हा छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर या कारखान्याच्या निवडणुकीचे वीस ते पंचवीस म्हणजे दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये दोन पॅनलची जी उमेदवारी यादी आहे ती आज आपण जाहीर केली. तसंच पुढे देखील आपण इतर काही ना काहीतरी या कारखान्याबाबत सगळी सखोल माहिती अशी देत राहोत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.